हाय फ्रेंड्स, आज आमच्याकडे हाय पाऊस आलेला आहे. आम्ही पावसात भिजणार आहे. आम्ही पावसात भिजणार आहे. आमची मज्जा बघायला या. आमची मज्जा बघायला या. नक्की कमेंट करून सांग.
पाऊस दाखव. बघा किती छान पाऊस आहे आज आमच्याकडे. अश्मित आश्मिता पावसात भिजताय. मग आता पावसात ठेवली तर ओलीच होणार. बस बस स्वयं हळू बेटा.
गेला रे.
दादा, तू तू तिथून नाही सांगितलं मी तुला चालवायला, पडून जातो त्याच्यावरून. इकडेच खेळायचं फक्त. जोरात येईल ना. मी नाही सांगितलं तुम्हाला ओलं नका होऊ म्हटलं.
ही अशी गाडी अशी लावते ना, नुसतं कंटाळा येतो मला तर गाड्या सांग.
तेच घेऊन जा ना, पेट्रोल भरून आणा तिच्यावर.
मी आता चाललो, कार घेऊन चाललो.
मम्मी, मम्मी, सँडल नाही घातली.
जाऊ दे, नको घालू. सँडलने चालवता नाही येणार बेटा. सँडल ओली होऊन जाईल.
आशू दिदी तिकडे आहे समोर.
हा. हो ना. केवढे झाकले त्यांनी. चालले तुम्ही? पप्पा चालले. बाय करून दे पप्पांना.
आणि दादा करा का?
आणि आता पाऊस बंद झाला. बंद झालाय बेटा पाऊस. चला आता आंघोळीला चला.
नाही ना, जोरात येत नाही ना पण.
सिया, उठ बेटा.
नाही.
ए, पडशील ना.
अगं, मम्मी पावसात भिजले. सगळं ओल्या सायकलवर बस. मोटरसायकल बी ओली होऊन गेली. दाबून ठेवायची होती ना गं बाई.
ब्लॉग एखादी रील तर. हं? काय सिया, का पण नाव घेते त्याचं?
चॉकलेट खायला खाऊ. कालची पडलेली ती. हं? कालची. ए, थांब, थांब, थांब. मी आला, मी आला. मी तुझ्यासाठी ना निघाला. बाय, मी पण चालला. मी.